सावंतवाडीमध्ये दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहात गौरी गणपती उत्सव साजरा केला जातोय. लाडक्या गणपतीचे आगमन झाल्यानंतर सोन पावलांनी गौरीचं घरोघरी आगमन झालं. शहरातील वैश्यवाडा येथील म्हापसेकर यांच्या निवासस्थानी देखील गौराईचं आगमन झालं. पाहूया.
आमच्याकडे वस्तीची गौरी असते. आदल्या दिवशी आणली जाते, दुसऱ्या दिवशी पूजन असतं आणि तिसऱ्या दिवशी तिचं विसर्जन असतं. आणि आम्ही सगळ्या म्हापसेकर कुटुंब सगळं आम्ही आनंदाने आणि उत्साहाने सगळं करत असतो. ती रक्तवर्ण असल्यामुळे त्याला विशेष अशी महती प्राप्त झालेली आहे.
भाज्या असतात, नैवेद्य वडे असतात.
वडे, गौरीला वड्याचा नैवेद्य दाखवला.
गौरीला वड्याचा नैवेद्य दाखवला जातो.
गौरी म्हणजे ह्याची नेसवलेली असल्यामुळे आमच्याकडे म्हणजे सगळ्याच इथल्या ज्या आजूबाजूच्या नवीन लग्न झालेल्या ओवसत असतात त्या सगळ्या आमच्याकडे येऊन ओवसतात म्हापसेकरांकडे.
विसर्जन उद्या 11 दिवस गणपती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.